आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याने अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलंय, पण आज त्याच्या जगण्याची परवड होतीये. त्याची जगण्याची इच्छाच मेली आहे. ते दूधभात खाऊन दिवस काढतायत. त्यांचा भाऊ आणि वहिनी यांनी त्यांच्या मागे घर विकण्यासाठी तगादा लावलाय. त्यांच्या मोठ्या भावाने त्यांच्याकडून रेशन कार्ड काढून घेतलं आणि आता विनयभंगाची केस लावणार म्हणून त्यांची वहिनी त्यांना त्रास देतीये. आता जगायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर आवासून उभा आहे. बिल्डरकडे रिडेव्हलपमेंटसाठी घर गेल्यानं बिल्डरनं फक्त दोन वर्ष भाडं दिलं. आता त्यांनाच भाडं भरावं लागतंय. घर भाडं, औषध पाणी, रोजचं जेवण यामध्ये सरकारकडून पाच हजार रुपये मिळत असलेलं पेन्शन संपून जातं. त्यांना कामाची गरज आहे आणि त्यांनी कामासाठी मदत मागितली आहे. हे ज्येष्ठ अभिनेते आहेत manohar mahimkar. Manohar mahimkar यांची ही व्यथा मन हेलवणारी आहे. सध्या जगायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर आवासून उभा आहे. त्याचमुळे जगण्याला कंटाळून त्यांनी राज्यपालांकडे इच्छामरण मागितलं आहे. त्यांनी म्हटलं की माझी जगण्याची इच्छाच मेली आहे. कधी दूध भात खातो, बाहेरून चपाती भाजी मागवतो. मटण खाण्यासाठी पैसे नाहीत. मी ती खाण्याची इच्छा मी मारून टाकली आहे. सरकारकडून पाच हजार रुपये पेन्शन मिळतं, पण घरभाडं, औषध पाणी, रोजचं जेवण यातच ते पैसे खर्च होऊन जातात. मला काम हवंय, कोणीतरी मला काम द्या. माझा भाऊ वहिनी दोघांनी माझ्याकडे घर विकण्यासाठी तगादा लावलाय. मोठ्या भावानं माझ्याकडून रेशन कार्ड नेलं आणि आता त्याची पत्नी विनयभंगाची केस लावणार म्हणून त्रास देतेय. आर्थिक विवंचना आणि त्यातच घरच्यांनी दिलेला जाच यांच्यामुळे त्यांनी मरणाची इच्छा व्यक्त केली आहे. कलाकार सध्या तरी पुढे आलेले नसले तरी सामान्य माणूस त्यांच्यासाठी पुढे येण्याचा प्रयत्न करतोय. अशाच बातम्यांसाठी S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.